लोहारा येथे युनियन बँकेच्या वतीने महिला बचत गटांना सव्वीस लाख रुपये कर्जाचे वाटप करण्यात आले. लोहारा येथील युनियन बँक ऑफ इंडिया शाखेच्या वतीने महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत कार्यरत गटांना Agri Rice Outreach Camp योजनेअंतर्गत बचत गट कर्ज मेळाव्याच्या अनुषंगाने आर्णी, तालुका लोहारा येथील एकूण सात महिला बचत गटांना सव्वीस लाख रुपये कर्ज मंजूर करून गुरुवारी आठ मे दोन हजार पंचवीस रोजी कर्ज वाटप करण्यात आले आहे. महिलांनी युनियन बँकेकडून घेतलेल्या कर्जाच्या माध्यमातून आपल्या उपजीविका व व्यवसाय उभारून महिला सक्षमीकरणासाठी व व्यवसाय उभारणीसाठी सदरील पैशाचा वापर करून स्वतःसह आपल्या कुटुंबियाच्या उत्पन्नात वाढ करून सक्षम बनावे, असे शाखा व्यवस्थापक संदीप पुरी यांनी महिलांना मार्गदर्शनात सांगितले. याबद्दल बचत गटाच्या माध्यमातून मिळालेल्या या धनादेशाबद्दल महिलांनी समाधान व्यक्त केले आहे.